मथुरेमध्ये कंसाला कळालं की जेवढे दैत्य पाठवले तेवढे कृष्णानं मारलेले आहेत. म्हणे आता याला जर मारायचं असेल कृष्णाला, माझ्या शत्रूला जर मारायचं असेल तर काय करावं म्हणे, आता याला गोड बोलून कोणीतरी याचा काटा काढला पाहिजे, असा कोणीतरी पाठवावं. बघा कधी कधी असं होतंय, एक वेळेस शत्रू सुद्धा आपल्याला घातक नसतो, पण आपल्या जवळचाच व्यक्ती आपल्याला घात करतो. असेही शुभचिंतक म्हणून आपल्या जीवनात येतात, पण आपल्या जीवनाला उद्ध्वस्त करून निघून जातात. मग हे इतर कोणी नसून जवळचेच असतात. म्हणून सगळ्यात जास्त माणसाने जवळच्या पासून सावध राहिलं पाहिजे. कंसाने विचार केला म्हणे आता शत्रूला पाठवायचं नाही, याचा मित्र असणारा त्यालाच पाठवायचं, याचा शुभचिंतक कोणीतरी आहे म्हणे त्यालाच पाठवू आपण. परंतु जरी कंसाला वाटलं की आता आपण अक्रूरजीला पाठवा, पण अक्रूरजी भगवान कृष्ण परमात्म्याचे भक्त होते, जवळचे होते पण भक्त होते, शुभचिंतक होते. कंसाने सांगितलं सगळे दैत्य याने मारलेले आहेत, म्हणून अक्रूरजी तुम्ही जाऊन या कृष्णाला त्या ठिकाणी गोकुळामधून घेऊन या, बलराम आणि कृष्ण दोघांनाही घेऊन या. अक्रूरजींना आनंद झाला. कंसाने आतापर्यंत म्हणे सगळ्यात चांगली गोष्ट आज बोलली म्हणे. आतापर्यंत एवढा आनंद अक्रूरजीला झाला नव्हता याच्या राज्यामध्ये राहून. इतकी प्रसन्न झाले अक्रूरजी आणि रथ सज्ज केला, वृंदावनाच्या भूमीपर्यंत आले, यमुने मातेला पाहिलं, यमुनेमध्ये स्नान केलं आणि म्हणतात की यमुनेची रज एवढी पवित्र आहे. भगवान कृष्ण परमात्म्याला भेटण्यासाठी अक्रूरजी आले, वृंदावनापर्यंत आले, यमुने मातेमध्ये स्नान केलं आणि स्नान केल्याबरोबर अक्रूरजीला वृंदावनच्या भूमीची महत्व माहिती होतं. जर ती वृंदावनची भूमी माती जर आपल्या कपाळाला लागली तर माणसाच्या जीवनातले सगळे पाप नष्ट होतात, नव्हे नव्हे तर भगवंताची प्राप्ती होते. का? कारण कृष्ण परमात्म्याचे चरण त्या मातीवरती पडलेले आहेत, त्या रजवरती पडलेले आहेत. म्हणून वृंदावनची भूमी रमण रेती आजही त्या ठिकाणी आपण गेल्याच्या नंतर त्या रमण रेतीमध्ये लोळल्या जातं, पूर्ण अंगाला माती लावल्या जाते. त्या कणाकणामध्ये भगवंताच्या चरणाचा वास्तव्य त्या ठिकाणी आहे. राधा राणीचे चरण त्याच्यावरती पडलेले आहेत. म्हणून ही महती, हे महत्व त्या ठिकाणी अक्रूरजींना माहिती होतं. अक्रूरजी आले, स्नान केलं. स्नान केल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या रजामध्ये, त्या मातीमध्ये लोटपोट करत आहेत. पूर्ण शरीराला माती लावली, पूर्ण शरीराला वृंदावनाची रज लावली आणि आता मात्र अंतकरण दाटून आलेलं आहे की आपल्याला भगवान कृष्ण परमात्म्याचं दर्शन होणार. कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. भगवान कृष्ण परमात्म्याला भेटण्यासाठी आतुर झाले, वृंदावनामध्ये आले, नंदवाड्याच्या बाहेर आले, पाहिलं तर कृष्ण परमात्मा आतमध्ये नव्हते.
नंदराजानं पाहिलं अक्रूरजी मथुरेतून आलेले आहेत. नंदराजा परममित्र आहेत, दोघंही एकमेकाचे मित्र आहेत. पाहिल्याबरोबर गळ्याला भेट दिली आणि आतमध्ये बोलवलं, अतिथी सत्कार केला. आणि यशोदा मैयानं पाहिलं अक्रूरजी आलेले आहेत. सगळे गोकुळातले वृंदावनातले लोक त्या ठिकाणी जमा झाले. अक्रूरजी या ठिकाणी मथुरेतून आले. पण अक्रूरजींना विचारलं, तुम्ही कशासाठी आलात एवढ्या लांब, कोणासाठी आलात? त्यावेळेस सांगितलं, कंसाने निरोप पाठवलाय कृष्णाला आणि बलराम दादाला घेऊन या. एवढा शब्द गोकुळवासियांनी ऐकला, सगळेजण रडायला लागले. तितक्यामध्ये भगवान कृष्ण परमात्मा आणि बलराम दादा गाई चारून आलेले आहेत. गाई चारून आल्याच्या नंतर भगवंतानी पाहिलं अक्रूरजीला आणि अक्रूर काका भेटण्यासाठी आलेले आहेत म्हणून कडकडून मिठी मारली. भगवान कृष्ण परमात्म्याला पाहिल्याबरोबर चरणावर लोळून त्या ठिकाणी रडू लागले अक्रूरजी. म्हणे, देवा अनेक वर्ष झालं तुमची वाट पाहत होतो ना, आज तुमचं दर्शन झालंय. म्हणून आलिंगन दिलं कृष्ण परमात्म्याला, बलराम दादाला आलिंगन दिलं. आणि पण मात्र जेव्हा गोकुळातल्या लोकांना कळालं देवाला नेण्यासाठी अक्रूरजी आले, सगळ्या गवळणींना त्या ठिकाणी आश्चर्य वाटू लागलं. गवळणी अंतकरणातून विव्हळ होऊ लागल्या, व्याकुळ होऊ लागल्या. आता मात्र कृष्ण परमात्मा आम्हाला सोडून जाणार. सगळ्या गवळणी त्या ठिकाणी रडू लागल्या महाराज. आणि एक एक गवळण अक्रूराला भेटण्यासाठी येऊ लागली, कृष्णाला नाही अक्रूराला, आणि शिव्या देऊ लागल्या, अरे अक्रूरा, आमच्या कृष्ण परमात्म्याला घेऊन जाण्यासाठी आलास, तुला असं वाटतंय का की सगळ्या गोकुळाचा प्राण इथून निघून जावा? कारण कृष्ण आमचा प्राण आहे, ते जर गेला तर आमचाही प्राण निघून जाईल. सगळ्या गवळणी रडू लागल्या आणि त्या अक्रूरजीला शिव्या देऊ लागल्या. एक गवळण धावत आली, यशोदा मैयाला म्हणू लागली, म्हणे यशोदे, कृष्ण सोडून आपल्याला जाणार, हा रथ घेऊन या ठिकाणी आलेला आहे अक्रूर, दुष्ट आहे म्हणे, आपला प्राण घेऊन जाण्यासाठी आलेला आहे, कृष्णाला जाऊ देऊ नका. सगळ्या जणी कृष्णाला विनंती करू लागल्या आणि गवळणी यशोदा मातेला म्हणू लागल्या,
नको नेऊ भगवा, नको नेऊ भगवा अक्रूरा, नको नेऊ भगवा, नको नेऊ भगवा. गवळण म्हणती यशोदेला, कोठे गे सावळा, का वृत सिंगारीला, सांगे वो मजना, अक्रूरा उभा गे बाई, बाई गे साजनी या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी.
बघा, भगवान कृष्ण परमात्माला घेऊन जाण्यासाठी अक्रूरजी आले. सगळ्या गवळणी रडू लागल्या. आपल्या डोळ्याच्या समोर तो प्रसंग आणा. देव आपल्याला सोडून जात आहेत, एवढं गवळणीचं किती प्रेम असेल बघा. गवळणी म्हणतात, मी माझा प्राण आता निघून जाईल जर देव इथून निघून गेला तर. सगळ्या जणी त्या दुष्ट असणाऱ्या अक्रूराला दुष्ट म्हणू लागल्या. आमचा प्राण आमचा कृष्ण कन्हैया इथून घेऊन जातो, आम्ही जीवन कोणाच्या आधारावर जगायचं? अरे अक्रूरा, आमच्या कानाला घेऊन जाऊ नको, आणि तू जर घेऊन जायचं असेल ना तर आमच्या अंगावरून तुझा रथ घेऊन जा, आधी आमचा प्राण आम्ही इथं देतो आणि मग घेऊन जा. सगळ्या गवळणी त्या अक्रूरजींना विनंती करू लागल्या.
बोले नंदाची पटराणी सद्विद होणे, मथुरे चक्रपाणी जाते गे साजनी, विवळ झाले मन माझे, विवळ झाले मन माझे, वचन ऐकून या नंदाचे अंगणी मिळाला गवळणी, हो या नंदाचे अंगणी मिळाला गवळणी. अक्रूरा तुझ कोण धाडिना, ओ अक्रूरा चांडाळा तुझ कोण धाडिला, का घात करू आलासी, वगिसी सकळा अक्रूरा तुझे नाम तैसेच करणी या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी हो या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी मिळाल्या गवळणी.
सगळ्या गवळणी त्या ठिकाणी अक्रूराला म्हणू लागल्या, अरे आमच्या कान्हाला घेऊन जाऊ नको, कारण कृष्ण परमात्मा जर आम्हाला सोडून गेला तर आम्ही कोणाच्या आधारानं जीवन जगायचं? कारण सुखदुःखामध्ये साथ देणारा फक्त भगवान परमात्मा असतो. बघा, देवानी सगळ्या गवळणीकडे पाहिलं आणि पाहिल्याबरोबर त्या ठिकाणी या गवळणीची अवस्था देवाला पाहवली नाही. सगळेजणी रडू लागल्या आणि रडत असताना भगवंतानी पाहिल्याबरोबर अक्रूरजीला सांगितलं, म्हणे अक्रूरा, या ज्या गवळणी आहेत ना, या मला अशा जाऊ देणार नाहीत, म्हणून यांनी कितीही त्या ठिकाणी विरह केला तरी मी यांच्याकडे पाहू शकत नाही, म्हणून लवकरात लवकर इथून या गोकुळामधून, या वृंदावनामधून रथ घेऊन चला. भगवान कृष्ण परमात्मा रथामध्ये चढले. सगळ्या गवळणी त्या रथाच्या पुढे पडलेल्या आहेत आणि सांगू लागले, अक्रूरा तुला न्यायचंय ना, आमच्या अंगावरून रथ ने. राधा राणी तितक्यात समोर आल्या. राधा राणीनं पाहिलं की कृष्ण कन्हैया मला सोडून जात आहे. राधा राणीला कृष्ण कन्हैयानं सांगितलं, राधे तू माझी आल्हादिनी शक्ती आहेस आणि तू जर अशी रडू लागली, व्याकुळ होऊ लागली तर अनेक धर्म कार्य अधर्माचा नाश झाला आणि धर्माची स्थापना झाली. सगळ्यांना आनंद झाला, सगळेजण जय जयकार करू लागले. भगवान कृष्ण परमात्म्याला आता राजा म्हणून सगळ्यांनी बसवलेला आहे. पण उग्रसेनाला देवकी माता वसुदेवाला बंदीशाळेतून भगवंतांनी काढलं. अनेक दिवसापर्यंत सांदीपनी ऋषीच्या आश्रमामध्ये विद्या ग्रहण करण्यासाठी भगवान परमात्मा गेले आणि पुन्हा 64 दिवसापर्यंत भगवंतांनी विद्या ग्रहण केली. आपल्या गुरुग्रहामध्ये राहिले. गुरुचा पुत्र दक्षिणेमध्ये, गुरु दक्षिणेमध्ये गुरुने विचारलं की भगवान कृष्ण परमात्म्याने विचारलं गुरुदेवांना की देवा दक्षिणा काय तुम्हाला पाहिजे? त्यावेळेस सांगितलं माझा जो मृत पुत्र आहे त्याला आणून दे. म्हणून भगवंताने ही दक्षिणा आपल्या गुरुजींना दिलेली आहे. भगवान परमात्मा बलराम दादा सगळ्या विद्येचं ग्रहण करून पुन्हा त्या ठिकाणी मथुरेमध्ये आले आणि मथुरेमध्ये आल्याच्या नंतर उग्रसेनाने भगवान कृष्ण परमात्म्याला त्या ठिकाणी बसवलेलं आहे. राजा म्हणून राज्य अभिषेक झाला आणि भगवान कृष्ण परमात्म्याला राज्यावरती बसवलं.
राजा किरे झाला.
गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
टाळी वाजवा सगळ्यांनी, जय हो.
गड्यानो राजा किरे झाला, गड्यानो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला, कृष्ण सिंहासनी बैसला.
गड्यांनो राजा किरे झाला, कृष्ण सिंहासनी बैसला. सगळ्यांनी राज्याभिषेक भगवंताचा केला आणि मथुरेचे राजा भगवान कृष्ण परमात्मा झालेले आहेत. आणि उग्रसेनजी आता मात्र मथुरेचं रक्षण करतात. भगवान कृष्ण परमात्मा मथुरेचं रक्षण करत आहेत. पुन्हा पुन्हा एक असणारा दैत्य त्या ठिकाणी, जरासंध नावाचा दैत्य, काल्यवन नावाचा दैत्य पुन्हा पुन्हा मथुरेवरती आक्रमण करू लागले. पण भगवान कृष्ण परमात्म्यानं असं ठरवलं की या मथुरेमध्ये आपल्याला आता काही राहायचं नाही. म्हणजे जरासंध का आक्रमण करू लागला? कारण जरासंधाचा जावई या कृष्ण परमात्म्यानं मारला होता. कोण होता? कंस. या कंसाला मारल्यामुळं जरासंधाला राग येऊ लागला. माझ्या जावयाला मारलं, माझ्या मुलींना त्या ठिकाणी विधवा केलेला आहे. म्हणून दोन्ही मुली आपल्या वडिलांकडे जरासंधाकडे गेल्या आणि जोपर्यंत कृष्णाला मारत नाहीत तोपर्यंत काही शांत बसू नका. दोघींनी त्या ठिकाणी आपल्या वडिलांना सांगितलं. पण हा जरासंध त्या ठिकाणी चिडून भगवंतावर आक्रमण करायचा. एकदा आक्रमण केलं, दोनदा आक्रमण केलं, मथुरेमध्ये सगळीकडे हाहाकार माजवला आणि देवाला सगळ्या भक्तांची त्या ठिकाणी दया आली. सगळेजण भगवंताला शरण गेले. भगवान कृष्ण परमात्म्यानं सांगितलं आता आपल्याला मथुरेमध्ये राहायचं नाही. रातोरात भगवान कृष्ण परमात्म्याने द्वारकेमध्ये सोन्याची नगरी त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे आणि सगळ्यांना रात्रीमधूनच द्वारकेमध्ये पोहोचवलं. त्या ठिकाणी पुन्हा भगवान कृष्ण परमात्मा त्या राजसिंहासनावर विराजमान झाले आणि सगळ्यांनी द्वारकाधीश नावाने भगवंताला पदवी त्या ठिकाणी दिलेली आहे. सगळ्यांनी जयघोष केला, आपल्यालाही करायचा आहे. सगळ्यांनी दोन्ही हात वरती घ्यायचे एकदा, सगळेजण इकडचे इकडचे. बोले द्वारकाधीश भगवान की गोपाल कृष्ण भगवान की श्री राधा राणी सरकार की जय.
जय, जय, जय,
जय श्री राधे,
जय जय श्री राधे,
जय जय श्री राधे,
जय जय श्री राधे,
जय जय श्री राधे.
श्याम.